मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ नगर शहरातील भाजप कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या वतीने घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान घोषणाबाजीनंतर भाजप कार्यालयात उपस्थित असलेले शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, सचिन पारखी, महेश नामदे, वसंत लोढा, रामदास आंधळे, मयूर बोचुघोळ, प्रशांत मुथा यांच्यासह अन्य पदाधिकारी देखील कार्यालयातून खाली आले. त्यांनी देखील घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. दोन्ही पारी रिपीट दोन्ही पार्टीचे कार्यकर्ते समोरासमोर आल्यानंतर कोतवाली पोलिसांनी आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले.
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना काल सक्त वसुली संचालनालयाने अटक केली आहे. खरं पाहता अरविंदजी केजरीवालांसारखा प्रामाणिक माणूस आणि प्रामाणिक नेतृत्व या देशामध्ये कोणीही दुसरं नाही. मात्र फक्त भारतीय जनता पार्टीला आणि मोदी शहा सरकारला फक्त अरविंद केजरीवालची भीती वाटते. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त अरविंदजी केजरीवाल हे आपल्याला हरू शकतात, म्हणून त्यांना जर अटक केली तर उद्याची लोकसभा निवडणूक आपल्या हातामध्ये सहजपणानं मिळेल, दि-, दिल्लीची सत्ता काबीज करता येईल. यासाठीच निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्याबरोबर योग्य वेळ साधून या सरकारनं अरविंदजी केजरीवाल यांना अटक केलेली आहे. खरे पाहता यांना अटक करणं ही फक्त यांचा सगळा स्वार्थी हेतू आहे. जर बरं यापुढे जर त्यांना तातडीनं त्यांची सुटका केली नाही, लवकरात लवकर त्यांना न्याय मिळाला नाही, सर्व आम आदमी पार्टीच्या नेतृत्वाला जर सोडलं नाही तर आम आदमी पार्टी महाराष्ट्रभर मोठं आंदोलन उभं करेल.
ओके.